श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सगळ्यांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे कुंभमेळा. कुंभमेळा का होतो, यावर्षी कुंभमेळा कुठे भरत आहे, किती वर्षांनी होतो, याची सविस्तर माहिती आपण आज बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर कुंभमेळा का होतो हे आपण सर्वप्रथम बघूयात. अगस्ती ऋषींनी दिलेल्या शापामुळे देवलोक शक्तिहीन झाले व मग पुढे अमृत प्राप्त करण्याच्या उद्देशाने समुद्र मंथन ही संकल्पना पुढे आली. समुद्र मंथन हे 12 दिवस चालले. ते 12 दिवस म्हणजे पृथ्वीवरील 12 वर्ष होतात. अमृत प्राप्त झाल्यानंतर ते दानवापासून लपवून ठेवण्यासाठी देवांनी अमृतकुंभ घेऊन पलायन केले. या पलायनादरम्यान ते ज्या ठिकाणी लपले ते 4 ठिकाण म्हणजे हरिद्वार, प्रयाग म्हणजेच प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक. या ठिकाणी हे अमृतकुंभ ठेवल्या गेल्याने या 4 स्थानांना महत्त्व प्राप्त झाले. ते या 4 ठिकाणी ज्यावेळी थांबले त्यावेळी असणारे ग्रह योगावर पुढे कुंभमेळा भरू लागला. रवी, चंद्र आणि गुरु हे गोचरमध्ये विशिष्ट पद्धतीने योग जुळून येतो. त्या त्या योगावर त्या ठिकाणी कुंभमेळा कधी 6 वर्ष तर कधी 12 वर्ष तर कधी 144 वर्षांनी हे योग येत असतात. आता जर असा योग 6 वर्षांनी आला तर त्यास अर्ध कुंभमेळा भरतो. जर असा योग 12 वर्षांनी आला तर तो पूर्ण कुंभ भरतो आणि असा योग जर 144 वर्षांनी आला तर तो महाकुंभमेळा भरतो. यावर्षी जो कुंभमेळा आहे तो महाकुंभमेळा आहे आणि तो प्रयागराज इथे भरत आहे. प्रयागराजला त्रिवेणी संगम आहे, गंगा, यमुना आणि सरस्वती नदीचा, आणि हा 144 वर्षांनी आला आहे. आता यापुढे हा योग 22व्या शतकात येणार आहे. आपले भाग्य की आपल्या आयुष्यात महाकुंभमेळ्याचे आयोजन होत आहे. हा योग आपल्या आयुष्यात येणं म्हणजे खूपच भाग्यवान, आणि तेही प्रयाग या स्थळी. प्रयागला एवढे महत्त्व का? तर ब्रह्मदेवाने सृष्टी जेव्हा निर्माण केली तेव्हा प्रथम यज्ञ प्रयाग येथे केला होता. प्र म्हणजे प्रथम व याग म्हणजे यज्ञ, म्हणून त्यास प्रयाग हे नाव पडले. या त्रिवेणी संगमात जर आपण या कुंभ पर्व काळात स्नान केलं तर मोक्षप्राप्ती होते. कळत नकळत केलेली पापे नष्ट होतात. मोठमोठ्या तपस्वी साधू संत यांनी स्नान करून पवित्र झालेल्या जलात आपण स्नान केल्यास तेच सिद्धी व साधनेचे फळ मिळते. हा कुंभमेळ्याचा पर्वकाळ एक महिना जरी असला तरी वर्षभर आपण तिथे जाऊन स्नान केले तरी चालते. गर्दीच्या वेळी जाऊन त्रास घेऊन त्रास करून घेण्यापेक्षा नंतर गेलेलं बरं. खरं तर त्या पर्वकाळात तपस्वी, साधू संत यांचाच मान व अधिकार असतो. आपण गर्दी करून त्यांच्या कार्यात अडथळा निर्माण करू नये. दुरून त्यांचे दर्शन घ्यावे. वेळ मिळेल तेव्हा संगमात स्नान संध्या करावी. पर्व काळात पिंडदान, श्राद्ध कर्म करण्याने पितरांना देखील मोक्षप्राप्ती होते. तर अशा या सुवर्ण संधी म्हणा किंवा अमृत संधी म्हणा, याचा अवश्य लाभ घ्यावा आणि उपकृत व्हावे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. धन्यवाद.